नमस्कार, Aarus cooking आज आपण आणखीन एक चिकनची रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे chicken sukka किंवा चिकन फ्रायसुद्धा तुम्ही म्हणू शकता. अगदी झटपट पण तितकीच टेस्टीसुद्धा होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. हा लेग पीस आहे, त्याला असे कट्स मारलेत, खूप डीप कट्स मारलेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे असे एकदम डीप कट्स मारलेत कारण आपल्याला या चिकनमध्ये अजिबात म्हणजे अजिबात एक थेंबसुद्धा पाणी घालायचं नाही आहे. सगळं chicken आपल्याला वाफेवरच शिजवायचं आहे. आता chicken आधी मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी इथे मी चिकनवरती हळद घातलेली आहे, मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा अर्धा चमचा दोन्ही घातलेलं आहे मी. एक चमचा धने पावडर घालायची आहे, एक चमचा संडे मसाला घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता संडे मसाला जर नसेल तर कुठलाही तुम्ही गरम मसाला वापरू शकता किंवा अगदीच chicken मसाला वापरला तरी चालेल. एक अख्ख्या लिंबाचा रस इथे आपल्याला घालायचा आहे. आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे एक चमचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मॅरिनेशन या चिकनला जे कट्स मारलेले आहेत आपण त्यामध्ये सुद्धा आपण हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे chicken आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. अर्ध्या तासानंतर इथे मी पॅनमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता आपण जे मॅरिनेशन केलेलं chicken आहे ते chicken आपण घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये व्यवस्थित असं अरेंज करून घ्यायचं आहे. आता या चिकनला हाय फ्लेमवरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण फ्राय करून घेणार आहोत. आता दोन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे सगळे चिकनचे पीस आपण पलटी करून घ्यायचे आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण दुसऱ्याही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. हे पाहू शकता, हे असं लाल कलरचं मार्किंग त्याच्यावरती झालं पाहिजे. हे पहा, chicken दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता हे chicken एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. गॅस बंद नाही करायचा, फक्त गॅसची फ्लेम बारीक करायची. आता सर्व chicken एका दुसऱ्या भांड्यात काढून झालं की त्याच तेलामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. त्यासाठी इथे मी घातले दोन तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा. chicken फ्राय केलेलं तेल बऱ्यापैकी यामध्ये राहिलेलं आहे. नसेल राहिलं तुमच्या पॅनमध्ये तर तुम्ही अजून थोडंसं म्हणजे एखाद पळी अजून तुम्ही तेल घालू शकता. आता मी इथे राहिलेल्या त्याच तेलामध्ये खडे मसाले आणि हे तीन मोठे कांदे उभे कापून घेतले, ते सगळं फ्राय करून घेत आहे.
हा कांदा छान गोल्डन कलरवरती आपण फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला की यामध्ये घालते मी एक मोठा टोमॅटो. छोटे टोमॅटो असेल तर दोन घाला. बारीक कट केलेला हा टोमॅटो आहे, तो छान सॉफ्ट होण्यासाठी इथे मी झाकण ठेवलं आहे, म्हणजे पटकन सॉफ्ट होतो तो टोमॅटो. आता हे पहा, हे दोन तीन मिनटासाठी मी हे झाकण ठेवलं होतं आणि टोमॅटो छान असा मऊसूद झालेला आहे. चमच्याने स्मॅश केलं तरी अगदी पटकन तो स्मॅश होतोय. आता या स्टेजला आपण घालायचे एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आता ही आलं लसूणची पेस्टसुद्धा छान परतून घेऊया. आता यामध्ये घालूया काही पावडर मसाले. त्यासाठी इथे मी एक चमचा chicken मसाला घातलाय, अर्धा चमचा हळद घातलेली. हा चिली सॉस आहे, चिली सॉस मी जवळजवळ दोन चमचे घातलेला आहे आणि सोया सॉस घालते तो एकच चमचा घालणार आहे. आता लक्षात घ्या, आपण इथे आत्ता सोया सॉस घातलेला आहे, त्यामुळे नंतर जेव्हा आपण मीठ ॲड करतो तेव्हा काळजीपूर्वक घालायचे, कारण सोया सॉस ऑलरेडी खारट असतो. आपलं फ्राय केलेलं chicken यामध्ये मी घातलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित परतून घेऊया. चवीनुसार अगदी अंदाजानेच मीठ घालायचे. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं आणि सोया सॉससुद्धा खारट आहे, त्यामुळे अगदी कमीत कमी मिठाचा इथे वापर करा. आता झाकण ठेवायचं यावरती आणि दहा मिनिटांसाठी वाफेवरच आपण हे chicken छान शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूया. हे पहा, आपण एकही थेंब यामध्ये पाणी घातलं नव्हतं, तरीसुद्धा या चिकनला अशी थोडीशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता तुम्हाला जर हे असं थोडंसं ओलसर chicken हवं असेल तर तुम्ही आत्ताच गॅस बंद करू शकता, पण मला थोडंसं असं ड्राय हवं आहे. आणि chicken तुम्ही चेक करून पहा. हे पहा, आता एक पीस घेऊन मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी छान शिजलेलं आहे हे chicken. आता यातली मला ग्रेव्ही आटवून घ्यायची, त्यासाठी इथे मी एक दोन मिनिटांसाठी गॅस फुल फ्लेमवरती ठेवणार आहे आणि ह्याची ग्रेव्ही सगळी आटवून घेणार आहे, कारण मला हे थोडंसं सुक्कं हवं आहे. तुम्हाला असंच हवं असेल तर तुम्ही आत्ताच गॅस बंद करू शकता. आता यावरती कोथिंबीर गार्निश करायची आहे. आता आपलं chicken खाण्यासाठी रेडी आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे chicken fry आपलं तयार झालेलं आहे. अगदी चमचमीत आणि टेस्टी असं हे chicken fry आपलं तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा हे chicken fry नक्की तयार करून पहा. कसं झालं आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.